नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या आदेशानुसार आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस स्टेशन नांदुरातर्फे करण्यात आलेल्या अवैध दारू व जुगार विरुद्धच्या कारवाया खालीलप्रमाणे. दारूबंदी कायद्याअंतर्गत करण्यात आलेली कारवाई. एक. अलामपूर तालुका नांदुरा बस स्थानक समोर सार्वजनिक ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे सुपेश राजाराम जवकार, वय एकोणतीस वर्ष, राहणार अलामपूर, तालुका नांदुरा याच्या विरुद्ध मिळालेल्या माहितीवरून दारूबंदी कायद्याअंतर्गत कारवाई केली असता त्याच्या ताब्यामध्ये देशी दारू टँगो पंच कंपनी सीलबंद नव्वद मिलीलीटरच्या सोळा नग शिशा किमती सहाशे रुपयेचा प्रोवी मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच दोन. ग्राम पातोंडा, तालुका नांदुरा बस स्थानक समोर सार्वजनिक ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे नाजूक मोतीराम शिरसाट, वय एकोणतीस वर्ष, राहणार पातोंडा, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्याअंतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच कंपनी सीलबंद नव्वद एम एलच्या सोळा नग शिशा किमती सहाशे रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच तीन. ग्राम वडनेर बोलजी, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे नीना गोपाळ बाजोडे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार वडनेर बोलजी, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच कंपनी सीलबंद नव्वद एम एलच्या चौदा नग शिशा असा एकूण पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच चार. ग्राम पातोंडा, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे प्रशांत सोपान रणित, वय सत्तावीस वर्ष, राहणार पातोंडा, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच कंपनी सीलबंद नव्वद मिलीलीटरच्या सोळा नग शिशा किमती सहाशे रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच पाच. ग्राम खुमगाव बुरटी, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे कैलास जगदेव खोटरे, वय अडतीस वर्ष, राहणार खुमगाव बुरती, तालुका नांदुरा याचे विरुद्ध दारूबंदी कायद्याअंतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच नव्वद एम एलच्या सतरा नग शिशा किमती सहाशे पन्नास रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन नांदुरा येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सहा. जुगार कायद्यांतर्गत कारवाई. रेल्वे गेट खुमगाव बुरटी येथे सार्वजनिक ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे भगवान बाळू खंडारे, वय बत्तीस वर्ष, राहणार खुमगाव बुरटी याच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून वरली मटका, नगदी व इतर साहित्य असा एकूण पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ मजुकाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, पोलीस स्टेशन नांदुरा यांची सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोहेका मिलिंद जवंजाळ, पोहेका दीपक सोळंके, पोहेका चिखलकर, पोलीस नाईक राहुल ससाने, पोका विनोद भोजने, धनंजय वेरुळकर, रवींद्र झगडे यांनी केली आहे.